आता तुम्हाला वाटेल हे घरातलं जेवण आहे. तर काल आम्ही तुळजापूरच्या अंबाबाईचं आणि श्री स्वामींचं दर्शन घ्यायसाठी घरातून बाहेर पडलो. आम्ही काल श्री क्षेत्र अक्कलकोट इथं स्वामींचं दर्शन घेतलं आणि दुपारची एक वाजून गेला होता आणि आम्हाला सगळ्यांना भूक पण लागली होती, म्हणून आम्ही तुळजापूर रोडला असलेलं जगदंब हॉटेलला थांबलो. हे हॉटेल प्युअर व्हेज आहे बरं का, तुमच्या मनात शंका नको कुठली म्हणून सांगितलं. या हॉटेलमध्ये फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आहे आणि इकडं हा मेन हॉल आहे हॉटेलचा. इथं तुम्ही बसू शकता किंवा त्या रूममध्ये पण बसू शकता, जे फॅमिलीसाठी केलेलं आहे. हॉटेलमध्ये कोणतीच गर्दी नव्हती म्हणून आम्ही एक हवेशीर रूम बघितली, तिथे जाऊन बसलो सगळेजण. व्हिडिओ करताना मला ही एवढी मोठी विहीर दिसली आणि पहिल्यांदा एवढी मोठी विहीर बघितली आहे मी. तर या खिडकीच्या पाठीमागच विहीर आहे मोठीच्या मोठी. हे त्यांचं मेनू कार्ड आहे. आम्ही जेवणात अख्खा मसूर, शेवभाजी आणि चपात्या एवढं सगळं सांगितलं होतं. सगळ्यात पहिला विशालनं जेवण टेस्ट केलं आणि नेहमीप्रमाणे गोल्या टेबलवर बसलो होतो जेवायला. आता हे सगळं जेवण दिसताना एकदम घरगुती टाईप दिसतंय आणि चवीला पण एकदम घरच्यासारखंच होतं. खरं तर ही थाळी हॉटेलची आहे, घरच्यासारखी दिसते कारण त्यात चटणी ठेवली आहे म्हणून. आता सगळ्यांनाच जाम भूक लागली होती, त्यामुळे व्हिडिओमध्ये बघायला कोण तयार नव्हतं. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.